Namo tassa भगवतो
Nagpur के रमाई बुद्ध विहार में पावर ग्रिड रिंग रोड पर कार्तिक पूर्णिमा के पावन अवसर पर भगवान बुद्ध की पवित्र अस्थि धातुओं को दर्शनार्थ रखा गया. इस दुर्लभ एवं मंगलमय क्षण पर श्रद्धा और भक्ति का सागर उमड़ा. हजारों उपासकों ने नतमस्तक होकर भगवान के सनातन विचारों और करुणा के मार्ग के प्रति अपना अटूट समर्पण अर्पित किया. आयोजकों के अनुसार ये पवित्र अस्थि धातुएं श्रीलंका से विशेष रूप से लाई गई थी, जो बौद्ध परंपरा की गहन आध्यात्मिक विरासत का प्रतीक है. इस अवसर पर वंदनीय बौद्ध भिक्खुओं ने गहन धम्म मार्गदर्शन प्रदान किया.
भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं
जबकि उपस्थित जनों ने अपनी हृदय स्पर्शी भावनाएं साझा कर वातावरण को और अधिक पावन बना दिया. कार्यक्रम का सफल संचालन उपासक शरद चौरपगार, धम्माचार्य रत्न मेनिके विजय रत्नायक तथा अन्य समर्पित सदस्यों के अथक सहयोग से संपन्न हुआ.
संघं शरणं.
Okasa vandami bhante dvarat yena maya katam sabba aparadha khamatu me bhante. Dutiyampi okasa vandami bhante dvarat yena maya katam sabba aparadha khamatu me bhante.
Yamaham vadami tang vadetha.
Aam bhante.
Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa.
Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa.
Buddham saranang gacchami.
Buddham sharanang gacchami.
Dhammang saranang gacchami.
Dhammang शरणं गच्छामि.
සංඝං සරණං ගච්ඡාමි.
की आज भगवान बुद्धांचे धातू या नागपूरपर्यंत कसे पोहोचलेत. बऱ्याच लोकांना याबद्दल शंका कुशंका आहे, ती शंका कुशंका दूर व्हावी म्हणून मी या धातूच्या मागची पार्श्वभूमी तुम्हाला स्पष्ट करत आहे. वंदनीय भंते अमृतानंद थेरो औरंगाबादवरून आहेत. भंतेजींचं तीन महिन्याचं वर्षावास अधिष्ठान श्रीलंकेमधील श्री सुमनाराम पुराण महाविहारा किरिबतगोळ कोलंबो या ठिकाणी त्यांनी संपन्न केलं. आणि भारतामध्ये जिथे ते राहत असतात औरंगाबादला, तिथल्या विहारामध्ये भगवान बुद्धांच्या धातूवर स्तूप बनावं, चैत्य बनावं या सदिच्छेने श्रीलंकेतील वरिष्ठ भिक्षुनी महाविहारातील विहाराधिपती भंतेजींनी त्यांना दोन भगवान बुद्धांचे शारीरिक अवशेष धातू त्यांना भारतात त्यांच्या विहारात प्रतिष्ठित करण्याकरता दिलं. आणि त्या अनुषंगाने भंतेजींनी त्यांना त्यांचे जे जिथे जिथे उपासक आहेत त्यांना धातू दर्शन व्हावं, त्यांना भगवंताच्या धातूचं दर्शनाचा लाभ मिळावं, पुण्य अर्जन करण्याचा लाभ मिळावं या सदिच्छेने हेतूने भंतेजींनी अशी सूचना केली की ज्यांना ज्यांना धातू दर्शन करायचं असेल त्यांनी त्यांनी जेव्हा ते भारतात इकडे येतील तर तेव्हापासून त्याचं नियोजन करावं. आणि म्हणून मी आणि माझी पत्नी भंतेजींच्या या संकल्पामध्ये, त्यांच्या या विचारामध्ये, प्लॅनिंगमध्ये आम्ही सम्मिलित झालो आणि अशी संधी आम्हाला मिळाली की या नागपूरपर्यंत मुंबई पासून तर नागपूर, गोंदिया, भद्रावती, वर्धा, धामणगाव, चांदूर, इगतपुरी आणि औरंगाबाद पर्यंत लोकांना भगवान बुद्धांच्या धातूचे दर्शन व्हावं याचं संपूर्ण नियोजन अगदी कमी वेळेमध्ये करण्यात आलं. आणि ब-, भंतेजींचं आमच्यावर असलेली मंगल मैत्री, माझी पत्नी ही बुद्धिस्ट टीचर आहे, धम्मगुरू, आणि तिचं धम्मामध्ये स्टडी आहे. तिच्या मदतीने श्रीलंकेमध्ये भंतेजींची जी व्यवस्था करण्यात आली त्यांच्या वर्षावासाच्या अधिष्ठानाकरिता, त्या अनुषंगाने वंदनीय भंते अमृतानंद थेरो यांच्या मनात आमच्याबद्दल असीम अशी मंगलमैत्री निर्माण झाली आणि त्यांनी हा एवढं मोठं आम्हाला चान्स दिलं, मोठी अशी संधी आम्हाला मिळवून दिली की आज आपण ही धातू दर्शनाची जी या ठिकाणी तुम्ही नियोजन केलेले आहात ते तुम्ही पाहत आहात, करत आहात. धातू भारतात आणणे हे बिलकुल सोपं नाही, खूप कठीण काम. कुणाला डाऊट असतं की हे धातू जे आहेत ती, ती असली आहेत की नकली आहेत, बऱ्याच लोकांना हे वाटतं. आणि म्हणून त्यांची ही शंका कुशंका दूर व्हावी याकरिता भंतेजींनी पूर्णपणे पुराव्यासहित तिथल्या भिक्षूंच्या सिग्नेचरनी कसं कुठे कोणी दिलं याचा पूर्ण पुरावा घेऊन ते भारतात आलेले आहेत. की कोणीही जरी काही क्लेम केलं, त्यांच्या मनामध्ये अशी काही शंका निर्माण झाली त्याच्या निराकरण करता येईल, अशा पूर्ण पुराव्यासहित भंतेजी आपल्या भारतामध्ये आलेले आहेत. आणि म्हणून आपण सर्वांनी भगवान बुद्धांच्या पवित्र धातूबद्दल विश्वास आणि श्रद्धा ठेवून आपले पुण्यकर्म अर्जित करावे.
तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. वन्दामि चेतियं सब्ब सबठाने सुपतिष्ठितं. संपूर्ण विश्वाला सुखशांती मानवतेचा महा असा संदेश देणारे शाक्यमुनी महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागताचा पावन पवित्र असा सद्धम्म आणि त्याच सद्धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारा सदा वंदनीय पूजनीय भिक्खू संघ, जगातील महान तीन रत्नाला प्रथमतः त्रिवार अभिवादन करून तुमच्या आणि माझ्या जीवनाचे शिल्पकार, खातो तो घास आणि घेतो तो श्वास, ज्या महामानवांच्यामुळे तुमच्या आणि माझ्या जीवनाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या महान अशा धम्मक्रांतीला शेवटचा रक्ताचा थेंब असेपर्यंत, शेवटचा श्वास असेपर्यंत संपूर्ण जीवन समर्पित करतो, समर्पण करतो. आजच्या या पवित्र अशा दिनी कार्तिक पौर्णिमेच्या महान अशा पर्वावर रमाई बुद्ध विहार, रमाई बुद्ध विहाराचे जे सुंदर अशी कमिटी आहे, समिती आहे, यासाठी यांनी अहोरात्र परिश्रम, मेहनत, ज्यांनी तन मन धन समर्पित केलं, या सर्व दानदाते, दानदात्या, दायक दायिकांच्या प्रती मी प्रथमतः मंगल कामना व्यक्त करतो. की गणगोत हे भीमाचं आहे मोठ्या मनाचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पावन आणि पदस्पर्शाने पावन आणि पुनीत झालेली ही ऐतिहासिक नगरी, की गणगोत हे भीमाचं आहे मोठ्या मनाचं, गणगोत हे भीमाचं आहे मोठ्या मनाचं, तुमच्याच भरवशावर जीवन हे सन्मानाचं, जीवन हे सन्मानाचं. उपासक आणि उपासिकांनो, श्री सुमनाराम पुराण महाविहार, किरिबत गोड, कोलंबो, श्रीलंका, पूज्य कुरुद्धवत्ते गंपोल विमल सिंह नायक स्थवीर यांच्या असीम अशा महान अशा मैत्रीने पूज्य गुरु देव उत्तम विशुद्धानंद बोधी महास्थवीर यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी मला भगवान तथागताच्या पवित्र आणि पावन शारीरिक धातू प्राप्त झाल्या, त्या गुरुदेवोत्तमांच्या प्रती सुद्धा मी कृतज्ञता व्यक्त करतो, अभिवादन करतो. आजच्या या पवित्र अशा दिनी तुम्हा सर्वांच्या प्रती मंगल कामना करत असताना आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक, नियोजक, ज्यांच्यावर ही मोठी जबाबदारी मी श्रीलंकेमधून दिली, त्यांची मिसेस, त्यांच्या धम्मचारिणी, सहचारिणी ह्या श्रीलंकेतून आहे, रत्नमेनिके विजय रत्नायके, त्यांनी माझे सुंदर त्या विहारामध्ये व्यवस्था केली. त्यांचे धम्मपती आयुष्यमान उमेशजी कांबळे, या दोन्ही दाम्पत्यांच्या प्रती मी या ठिकाणी मंगलकामना व्यक्त करतो.
उपासक आणि उपासिकांनो, हे कार्यक्रम करत असताना, हे नियोजन करत असताना खूप मोठ्या परिश्रमाची नितांत गरज असते. म्हणून या कार्यक्रमाचे कार्यक्रमासाठी उपस्थित Nagpur शहरातील संपूर्ण पूजनीय भिक्खू संघ, या ठिकाणी पूजनीय भिक्खुनी आर्याजी अनागारिका, सर्व आमच्या या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक आयोजक पूज्य या ठिकाणी भंते उपस्थित आहे. पूज्य भंते अग्ग, पूज्य भंते धम्मप्रिय, पूज्य भंते विनयशील, पूज्य भंते प्रज्ञादीप, उपासक आणि उपासिकांनो, आपण बुद्ध वंदनेमध्ये म्हणतो लंकाय जम्बुदीपे. आधी कोणत्या देशाचं नाव घेतो आपण? लंकाय जम्बुदीपे तिदस पुरवरे नागलोके चतुपे सब्बे बुद्धस्स बिंबे सकल दस दिसे केस लोमादि धातु वंदे सब्बेपि बुद्धं दस बल तनुजं बोधि चैत्यं नमामि. आपण अशा पद्धतीने म्हणत असतो आणि अनेकही आपण या ठिकाणी भाषणकर्त्यांच्या मुखातून आपण बाबासाहेबांचं वचन पुन्हा पुन्हा ऐकत असतो की बाबासाहेबांचं स्वप्न होतं भारत कसा होईल बौद्धमय, सांगा बरं. आज आपण श्रीलंकेला कोणतं राष्ट्र म्हणतो? बुद्धिस्ट राष्ट्र. थायलंडला कोणतं राष्ट्र म्हणतो? बर्मा देशाला कोणतं राष्ट्र म्हणतो? भारताला म्हणतो का? का म्हणत नाही भारताला सांगा. आपल्या भारतातले फक्त जे काही नेते मंडळी आहेत जे विदेशात जातात, तुम्ही समजून घ्या, मी उल्लेख करणार नाही, फक्त तेच सांगतात की मी कुठून आलोय, कुठून आलो म्हणतात, मैं बुद्ध के देश से आया हूं. आपल्या संघमित्रा महेंद्राने संघमित्राने इथला बोधी वृक्ष बुद्धगये बुद्धगयेचा बोधी वृक्ष अनुराधापूर या ठिकाणी लावला, त्या ठिकाणी मी गेलो. आता आपण बाबासाहेब आंबेडकरांच्या महान अशा पुण्याने साडी आली, माडी आली, गाडी आली, संपूर्ण वैभव आपल्याला प्राप्त झालं, परंतु त्या बाबासाहेबांचं त्या बोधिसत्वाचं वचन आपल्याला पूर्ण करायचं आहे. म्हणूनच बाबासाहेबांनी श्रीलंकेतील बौद्ध भिक्षूंना एक मोठी जबाबदारी दिली होती की तुम्ही भारतामध्ये या, तालुका वाईज तुम्ही सेंटर उभे करा आणि या भारतातील लोकांना बुद्ध धम्माचे काय द्या, धडे द्या. आपण बुद्धं शरणं गच्छामि जे आपण जे बुद्ध वंदना म्हणतो, आपण बुद्ध पूजा पाठ बाबासाहेबांनी आणलंय कुठून? कुठून आणलंय? त्या लोकांनी तो धम्म जतन करून ठेवला म्हणून आपल्याला भगवंताच्या शारीरिक धातू आपल्याला प्राप्त झाल्या.
उपासक आणि उपासिकांनो, आपण बुद्ध वचनामध्ये आपण ऐकत असतो की सद्धाय तरती ओघंग. या ओघातून जर तरायचं असेल तर आपल्या मनामध्ये काय असणं महत्वाचे आहे? श्रद्धा आहे. आपण बुद्धवंदनेमध्ये म्हणतो बुद्धं जीवित पर्यंतं शरणं गच्छामि. धम्मवंदनेमध्ये म्हणतो धम्मं जीवित पर्यंतं शरणं गच्छामि. संघं संघवंदनेमध्ये म्हणतो संघं जीवित पर्यंतं शरणं गच्छामि. आणि इकडले नाही जमलं तर दुसऱ्याच्याही गच्छामी जातो आपण, जातो ना. आणि म्हणून उपासक आणि उपासिकांनो, हे पाली वचन आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणून तर मला असं वाटतं की अनेक अस्थी मागच्या वेळेस थायलंडमधून अस्थी आल्या होत्या, त्यानंतर श्रीलंकेतून पुन्हा अस्थी आल्या. मला तरी असं वाटतं की चला आपण बाबासाहेबांच्या महान अशा धम्मक्रांतीमुळे सुखाचे दिवस आपल्याला पाहायला मिळाले, म्हणून आपण आता आचरण करूया धम्माचं. त्यासाठीच मला असं वाटतंय की तेही सुद्धा भिक्खू संघ, भारतीय भिक्खू संघ मिळून बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नपूर्तीसाठी सहाय्यक बनत आहे. म्हणूनच ही तुमची श्रद्धा वृद्धिंगत होण्यासाठी या भगवान तथागताच्या शारीरिक धातू ते आपल्या बौद्ध राष्ट्रामध्ये की पुन्हा की याच बौद्ध राष्ट्राने आम्हाला संघमित्रा दिली, याच बौद्ध राष्ट्राने आम्हाला महामहिंद्र दिला, चला याच बौद्ध राष्ट्राला आपण पुन्हा हे त्यांचं वैभव पुन्हा परत करूयात. याचसाठी या शारीरिक धातूचं दर्शन पुन्हा या भारत देशामध्ये पुन्हा आपल्याला पर्यंती शासन आपल्याला या भारतामध्ये उभं करायचं आहे. त्यासाठी अनेक अनेकांचे सहकार्य महत्वाचं आहे. म्हणून या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महान अशा स्वप्नपूर्तीसाठी भारत बौद्धमय आचरणाने भारत बौद्धमय करूया. मी जेव्हा श्रीलंकेला गेलो मला सांगण्यासाठी खूप आहे, सांगायचं सुद्धा खूप आहे. मला अनेक आमचे बागडे मंगेश बागडे मला खूप मला गाडीमध्ये मग भंतेजी उपासकांचे फोन येऊ लागले, लवकर चला, सकाळी नऊ वाजतापासून ते तयार. म्हटलं उपासक आपण मारणार तर नाहीत ना, हे दांडे तर नाही काढून ठेवले ना त्यांनी. अरे आपण तर ऐकत असतो की त्या सोनबाचं गाणं आपण ऐकतो ऐकतो ना सोनबाचं, की त्या सोनबाचं गाणं आपण ऐकतो, हे पाणी आणले मी माठ भरुनी की घोट भर. हे कशाला कधी करतोय विनंती सोनबा? जेव्हा बाबासाहेब निघून जातात, बाबासाहेब या रस्त्यानं पुन्हा येतील म्हणून सोनबा बाबासाहेबांची मरेपर्यंत वाट पाहतो, त्यालाच म्हणतात श्रद्धा. अहो तुम्ही घरी गेल्यानंतर कोणते काम आहेत ते तुम्हाला सुगतीला घेऊन जाणार आहेत का? भांडे घासताल तुम्ही घरी, ते भांडे सुगतीला घेऊन जाणार आहेत का? कपडे धुसाल घरी, कपडे सुगतीला घेऊन जाणार आहेत का? शॉपिंग तुम्हाला सुगतीला घेऊन जाणार आहे का? आणि आपण महामंगल सुत्तामध्ये म्हणतो समना नच दस्सनंग कालेन धम्म साकच्चा कालेन धम्म सवनंग एतंग मंगलंग मुत्तमंग. अहो आपण आतुर झालं पाहिजे की चला या देशामध्ये, आपल्या देशामध्ये भगवंताच्या पवित्र धातू येतात, किमान भगवंताच्या धातूचं दर्शन तरी होईल आपल्याला.
आपण पुण्यवान आहात की आपल्याला भगवान तथागताच्या पवित्र धातू कर्षाचं धातूचं आपल्याला दर्शन होत आहे. म्हणून चला आपण पुन्हा प्रयत्न करूया, याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महान स्वप्नपूर्तीसाठी पुन्हा आपण एक आपलं संपूर्ण तन मन धन समर्पित करूया आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या महान अशा स्वप्नपूर्तीसाठी सहाय्यक बनूया. चला हा भारत बौद्धमय करूया, चला हा भारत बौद्धमय करूया, चला हा भारत बौद्धमय करूया. पुनश्च.
जय भीम, नमो बुद्धाय. आज जो हमने प्रोग्राम अरेंज किया है, सबसे उसमें श्रेय sir Mangesh sir, Mangesh Bagade sir, ये Nagpur के है सर का कांटेक्ट और मिनल तागड़े खास और एक सर कामड़े, ये कामड़े सर और उनकी मिसेस, ये जो टीम है ये हम हमारे से सहकार्य करके, कोऑपरेट करके हम लोगों ने ये प्रोग्राम के चार दिन में मात्र फोर डेज में अरेंजमेंट किया है.
कांबळे कांबळे प्लीज.
साथ में उपासक गण, उपासिका और ये तमाम लोग ये जो धातु दर्शन के लिए आए हैं, इनका मैं सभी दिल से, सगळे दिल से उनका शुक्रिया अदा करता हूँ.
सात.
साथ में आयोजक रमाई विहार, आयोजक कमेटी, नियोजक कमेटी और ढेर सारे उपासक उपासिका और अपने सामाजिक आगों तक ये अपने पधारे, इसलिए मैं उनका तहे दिल से अभिनंदन करता हूँ. मैं तो यही चाहता हूँ कि सर दान दान परमिता अगर आप चाहे या समाज को अगर आगे बढ़ाना है तो दान परमिता और साथ में आपकी निष्ठावंता ये जरूरी है. इसके साथ दान दान परमिता अगर आपके समाज में ऐसे कार्यक्रम होते रहेंगे, ऐसे लोग समाज के स्टार डायमंड अपने जुड़ते रहेंगे, ये मैं अभिलाषा करता हूँ. जय भीम, नमो बुद्धाय.
आज आज जो कार्यक्रम झालेला आहे या ह्या ह्या कार्यक्रमामध्ये अं, मिस्टर सराज चोरपुकारांनी चांगला कार्यक्रम वगैरे अरेंज केला आहे एवढ्या म्हणजे कमी दिवसामध्ये. आणि अं, आपल्याला एवढं मोठं जो अं, म्हणजे पुण्य जो अर्जित होत आहे याचे अं, जे आहे ते हे आपले उमेशजी क- म- हे- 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 कांबळे सर आहेत. ए- एकासोबत बोलायला थोडंसं हे होतं. मी म्हणजे श्रेय जे आहे म- इथं जे आपल्याला धातू जे लाभले आहेत हे म्हणजे अं, कांबळे सरांचे जे मिसेस जे म्हणजे राहतात जे आपल्या श्रीलंकेला, यांच्यामुळे आपल्याला प्राप्त झालेले आहेत. यांचा आम्ही खूप अं, अभिवादन करतोय. साधू साधू.
श्रीलंका हे स्वतः आपल्यामध्ये बौद्ध राष्ट्र आहे, तर त्यामुळे भारतातून खूप जास्त संख्यामध्ये, भारतापेक्षा जास्त संख्येमध्ये श्रीलंकेत भगवान बुद्धांचे धातू आहेत आणि त्या धातूवर चैत्यस्तूप बनवलेले असतात. तर भारतामध्ये जिथे एखादं विहार, एखादं स्तूप, या स्तूपाची जेव्हा निर्मिती होत असते त्यावेळेस त्या ठिकाणी जेव्हा धातूची गरज पडते तर आपल्याला धातू पाहिजे असतात. मग धातू कुठून मिळतील? तर जर इथून भारतातून आपल्याला जर धातू मिळणे शक्य झालं, ज्यांच्याकडे आहेत, ज्या भंतेजींकडे आहेत ते आपल्याला देतात. आणि जर इथे जर आपल्याला अवेलेबल नाही झालं तर आपल्याला धातू बौद्ध राष्ट्राकडून घ्यावं लागतात आणि त्यावर स्तूप हे निर्माण करावे लागतात. त्या अनुषंगाने श्रीलंकेवरून आहे आणि ती बुद्धिस्ट टीचर आहे.
भंतेजींचं तीन महिन्याच्या वर्षावासाचा कालावधी श्रीलंकेमध्ये झालं. भंते अ, अमृतानंद थेरो आणि त्यांच्या श्रीलंकेमधील वर्षावासाच्या व्यवस्थेकरिता माझ्या पत्नीने, आम्ही दोघांनी अ, तिथे त्यांची व्यवस्था करण्याकरता मदत केली. माझी पत्नी ही अ, धम्मगुरू बुद्धिस्ट टीचर असल्यामुळे तिचं धम्मामध्ये धम्माशी अ, जोडलेले जे लोक आहेत, तिथले समाज अ, कार्य करणारे, धम्मकार्य करणारे जे लोक आहेत, ते त्यांच्याशी संवाद करून माझ्या पत्नीने भंतेजींकरिता तीन महिन्याच्या वर्षावासाचा कालावधी त्यांनी अ, अधिष्ठानाचं भंतेजींनी पूर्ण करून भारतात ते परत येताना भगवान बुद्धांच्या धातू तिथल्या विहारातील श्री सुमनराम महापुराण किरिबतगोळ कोलंबो येथील विहारातील विहाराधिपती भंतेंनी महा आपले अ, थेरो भंते अमृतानंद यांना भारतात त्या अस्थिवर, त्या धातूवर स्तूप बनावं म्हणून अ, माझ्या म- पत्नीशी संवाद करून भारतात त्या अस्थिवर धातू कसं बनवता येईल, त्या अस्थि धातूवर स्तूप कसं बनवता येईल म्हणून ही धातू या ठिकाणी भारतामध्ये परत केलेले आहेत.
Uh, I am from Sri Lanka. Uh, I married with a uh, Indian uh, boy. His uh, name uh, Umesh Kamble. Uh, my, my uh, wish, this is my wish, uh, come to India because of uh, I am Buddhist uh, and uh, I want to take Nirvana. Uh, so my wish uh, come to the India. India is a Buddha Bhumi. Lord Buddha uh, took birth here. Uh, he took uh, enlightenment. So uh, I too much love to India. Uh, and I want to spread the Dharma. So uh, I marry with Buddhist uh, person, with Buddhist person. Uh, so I am very lucky girl um, in this world. Uh, I have no words uh, explain about my lucky. Uh, I am completely following the Dharma. Uh, what is the Lord Buddha uh, give to us? I am following it is.
आज हे प्रथमतःच आमच्या रमाई विहारामध्ये आज या तथागत भगवान बुद्धाच्या अस्थिचं आगमन झालेलं आहे आणि हे अस्थिचं दर्शन म्हणजे फार दुर्लभ आहे. फार कमी ठिकाणी ह्या अस्थी भारतामध्ये आणि परदेशामध्ये आहेत. तर श्रीलंकामध्ये आपल्या भारतातून एक भिक्षू गेले आहेत आणि त्यांनी तीन वर्ष तीन महिने वर्षावास करून तिथल्या सरकारला आमंत्रित क-, करून ह्या अस्थी त्या ठिकाणी भारतामध्ये आणण्याकरता त्यांनी आणलेल्या आहेत. आणि त्यांनी आमच्या विहाराची निवड केली की या विहाराद्वारे जे कार्य होत आहे ते कार्य त्यांनी पाहिलेलं होतं इथं येऊन आणि त्यांना असं वाटलं की आपण या विहारात ठेवावं आणि जेणेकरून लोकांच्या दर्शनाकरता आणि लोकांच्या दर्शनाच्या सोयीकरता हे विहार त्यांना उत्तम वाटलं आणि ते आमच्या विहाराची निवड केली. आणि आज हा एक भव्य कार्यक्रम या ठिकाणी आम्ही, अ, रमाई बुद्ध विहारातर्फे आयोजित केलेला आहे.
प्रथम नमो बुद्धाय, जय भीम. आज आमच्या विहारामध्ये, रमाई बौद्ध विहारामध्ये जे भगवान बुद्धांचे अस्थिधातू आले आहेत, त्या अस्थिधातूमुळे आम्हा सर्वांचे जे कल्याण आम्ही जे ऐकत आलो आजपर्यंत भगवान बुद्धाचा प्रचार प्रसार झालेला आहे, तर त्या प्रचार प्रसारामध्ये आम्ही जेवढं ऐकलंय की बुद्धांनी आमच्याकरता जे शांतीचे मार्ग आणलाय, त्या अस्थिधातूला बघितल्यानंतर तथा तथागत भगवान बुद्ध हे आमच्या समोरच आहेत असं आम्हाला स्मरणात आलेलं आहे. आणि बुद्धाच्या मार्गानुसारच आम्ही चालावं आणि बुद्धाने दिलेल्या मार्गानुसारच सर्वांनी चालावं असंच मी म्हणणार आहे.
सर्वात आधी मी तर कांबळे सरांचा धन्यवाद करते की त्यांनी श्रीलंकेवरून आमच्यासाठी अस्थिधातू आणल्या बघून दर्शन आम्ही हा ह्या वयामध्ये आम्ही दर्शन घेतो, आम्ही धन्य झालो.
सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. आज रमाईनगर बुद्ध विहारामध्ये आज भगवान बुद्धाच्या अस्थी आलेल्या आहेत. आज भगवान बुद्धाच्या अस्थी इथे आलेल्या आहेत. तर प्रत्यक्ष असं ऐकलं होतं, फक्त आपण ऐकलं होतं की भगवान बुद्धाच्या अस्थी आहेत, मग भगवान बुद्धाच्या अस्थी अशा मग तशा, असं आम्ही ऐकलेलं होतं. पण आज आम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी प्रत्यक्ष डोळ्यांनी जेव्हा बघितलं तेव्हा आम्हाला असं वाटलं की खरोखर या अस्थी म्हणजे आज आमच्या जीवनामध्ये म्हणजे जो जो अनुभव आलेला आहे, जो शांततेचा मार्ग आहे तो शांततेचा मार्ग पार पाडावा. आणि या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी म्हणजे या कार्यक्रमाला सहकार्य केले आहे, सहकार्य करून आणि त्यांनी आम्हाला मदत केली आहे, त्यांचेसुद्धा मनपूर्वक म्हणजे नागार्जुन सुसंस्कार बौद्ध संस्थेतर्फे मी त्यांचं अभिनंदन करते. एवढं बोलून मी इथेच थांबते.
जय भीम, नमो बुद्धाय. आज आपल्या नागपूर शहरामध्ये आपल्याला भगवंताच्या अं, धातूचे आपल्याला दर्शन करायला मिळाले, त्यासाठी मी अं, नागपूर नगरीवासियांचे तसेच रमाई विहारातल्या लोकांचे अं, खूप खूप धन्यवाद देते. मला असं सांगावंसं वाटते की मला आज जे काही भगवंताची जी मी प्रार्थना केली होती, आतापर्यंत जे काही केलं होतं ते आज मला सर्व दृष्टीने प्राप्त झालंय. कारण की आम्हाला अं, माहिती नसल्यावर सुद्धा हा क्षण माझ्या घरी आणि माझ्या दारात आलाय. त्या क्षणाची मी जी अनुभूती घेतली ते मला शब्दात मांडता येण्यासारखी नाही आहे.
सर्वप्रथम सर्वांना नमो बुद्धाय आणि जय भीम. अ, श्री हे जे सरस चोरपगार आहेत, जे सी ए, त्यांनी आमच्या विहाराची निवड केली की इथे अस्थिधातू आणलं त्यांनी आणि आम्हाला एवढ्या कमी वयामध्ये ते पाहायला मिळालं, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो.
मला खुशीचा खूप आनंद झालेला आहे. माझ्या मुलाच्या हाताने हा पूर्ण हा परिसर आणि इथचा कार्यक्रम जो आहे तो माझ्या मुलाच्या सहभागेनं चांगलेला झाला, त्याची मला खूप खुशी आहे आणि मी सर्वांना जय भीम धन्यवाद देतो.
हॅलो, जय भीम, नमो बुद्धा. मी शरद चौरपगार यांची वहिनी बोलते आहे. आज जो क्षण आम्हाला पाहायला मिळाला तो शरद चौरपगारमुळेच मिळालेला आहे.
हा क्षण आयुष्यात कधी आला असता की नाही मला नाही माहिती, पण हा क्षण त्यांच्यामुळे आला तर खूप खूप त्यांना साधुवाद. आणि असंच त्यांच्याकडनं हे कार्य करत राहो आणि त्यांच्यामुळं आम्हाला पण काहीतरी करायला मिळायची संधी मिळो, हीच बुद्धचरणी प्रार्थना करते.
नमो बुद्धाय, जय भीम. माझं नाव सुनीता शेंडे. मी रमाईनगर बुद्धविहारामध्ये रोज वंदनेला येत असतो आणि चोर प्रगारे दादा ते पण येत असतात. त्यांनी विहारासाठी खूप काही कार्य केलेले आहे आणि ते करतच राहतात आणि हर विहारामध्ये जातात, सगळ्यांना प्रवचन देतात, सांगतात, विचारतात आणि दान पण करतात.